शेतकऱ्याच्या ह्या म्हशी बघा.
आल्या दादा, बरोबर आल्या घेऊन.
शेतकरी बाहेर आला नदीच्या की म्हशी पण बाहेर आल्या. हे शेतकरी आमचे साडू आहेत बघा. आपण त्यांच्या भेटीला आलो आहोत शेतामध्ये. बघा, त्यांच्या म्हशी आल्या आहेत मागून. माणसापेक्षा हुशार तर म्हशीच आहेत. मग मित्रांनो, काय म्हणता? बघा.
वर आल्या.
हॅलो, नमस्कार. कसे आहे मित्रांनो गाय कारवडे? चला चला, पटापटा या म्हशी सांभाळायला. कोण कोण यायला लागले? आज म्हशी लाईव्ह मध्ये आहेत बघा मित्रांनो. हे आमचे साडू भाऊ, शेतकरी साडू भाऊ. काय इथं खायला खात काय वडीत
आणि हे सगळं खलास केलं की.
हे?
हा. पण उठलं की हे असं हाणतात खातात. हिरवं काही वाळलं काही, हिरवं काही वाळलं काही.
हिरवं वाळलं हाणतात सगळं चट.
हम्म. या.
दोन काढ्या काय?
नाही धुतल्या, लय गार लागते.
गार लागतंय.
बसरातच बशीच बसरात.
आता वातावरणात गार असल्यामुळं. बगळे काय करते त्यांच्या संगत आहे का?
बघ पिचडा पिचडा.
गोचिडे खातेत काय बगळे?
काय?
बगळा वाटच बघतोय. गोचिड दिसतोय कसा, गोचिड दिसतोय कसा.
मग बसले होते तिथं बसले आले असते लगेच त्याच्या मागे एक लाईन बघायचं.
यायला म्हशी बी बघायला लागल्यात लाईव्ह मध्ये आज. यायला युट्यूबला म्हशी बी बघायला लागल्या लाईव्ह मध्ये मित्रांनो. बघा, ह्यांना ठेपे ठापे आहेत का? याला ब्युटी पार्लरला न्यायच्या राहिल्या त्या चकाचक केल्या तर सगळ्या.
पाण्यातून आले ना सगळं.
कोणची कारोड म्हणा तिला? कोणची गाय ही? गिर गाय. गिर गायचे वासरू आहे बघा मित्रांनो. कसं दिसतंय खोंड? मारतंय काय?
नाही नाही.
हम्म.